बाबा ऐकणार नाही बाबा सुटला सुटला माननीय श्री सचिन दादा चव्हाण यांच्या वारसा निमित्त आयोजित केला फायनल चालली चा सुंदर गडा पथत सुंदर गडामध्ये सुंदर अशी लढत आहे नवीन खरेदी पहिलं मैदान आणि एक नंबरचा मान करवी प्रित् खुटबळ फुरसुंगीकरांचा बैजा लढत झाली काटा मालकानं बरे दिवस विश्रांती घेतली परत एकदा या क्षेत्रामध्ये उतरले नवीन पट्ट्या तयार केला नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान आणि काय झालं निकाल या ठिकाणी कॅमेरामध्ये कैद झाला सुंदर अस देखणं मैदान पार पडलं निमित्त होत मान श्री दादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य अस मैदान चला निकाली पंच अजित शेड गोंदीकर संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी निकाल आणून द्यायचा आहे